फॅशनचे ट्रेण्ड अगदी दिवसादिवसाला बदलत असतात आणि त्यातलं आपल्याला जे शोभून दिसतं ते आपण नेहमीच शोधत असतो. चला पाहूया सध्या फॅशनच्या ट्रेंडमध्ये काय बदल झालेत.
हाय, मी मृण्मयी अवचट. आपण वेगवेगळ्या डिझायनर्सनी सध्या साध्या कुर्तीजना डिटेलिंग केलेलं बघतोय. असाच एक मोठा ट्रेण्ड म्हणजे कफचं डिटेलिंग. बाह्यांना लावलेला जो कफ असतो याच्यामध्ये वेगवेगळे इंटरेस्टिंग डिटेल्स आपल्याला बघायला मिळतात. रोल्ड अप Sleevesचा खूप मोठा आपल्याला एक ट्रेण्ड दिसतोय. रोल्ड अप म्हणजे जी स्लीव तुम्ही लांब करता आणि त्याला वरती दुमडता त्याला रोल्ड अप म्हणतात. त्या रोल्ड अप Sleevesमध्ये वेगवेगळे कॉन्ट्रास्ट कापडं, प्रिंटेड कापडं किंवा ते रोल अप करून त्याला जी बटणं लावतात त्याला वेगवेगळे बटणांचा केलेला वापर, त्याला दिलेले वेगवेगळे रंगाचे लूप, ह्या आपल्याला काही ट्रेंड्स आपल्याला बघायला मिळत आहेत. ह्या छोट्या डिटेल्स आहेत, बारीक ह्याच्यामध्ये कलर्स किंवा प्रिंट्सचा वापर केला जातो, पण तुमच्या साध्या दिसणाऱ्या साध्या कॉटनच्या किंवा रोजच्या वेअरच्या तुमच्या कुर्तीजना एक वेगळा तुम्ही त्याला इंटरेस्टिंग अँगल देऊ शकता. तेव्हा तुमच्या साध्या कॉटन कुर्तीजना सुद्धा तुमच्या कफ डिटेलिंगकडे लक्ष द्या आणि वॉर्डरोबला थोडंसं इंटरेस्टिंग डिटेल ॲड करा.